नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. तर चला आज मी तुम्हाला काय दाखवत आहे, कसली चटणी बनवत आहे ते दाखवत आहे. तर हे बघा, हा हरभरा शेतातून आणलेला आणि ह्या हरभऱ्यापासून कशी चटणी बनवतात ते मी तुम्हाला दाखवते. तर या हरभऱ्याला आपण असं हे बाय खोलून घेतलेला आहे. हा पूर्ण खोलून त्याचे पूर्ण हे चणे काढून घेतले हरभऱ्याचे. आणि हा बाई थोडी कोथिंबीर घेतली आणि ह्या हिरव्या मिरच्या घेतल्या आणि हा लसण घेतलेला आहे. तर आता याची चटणी कशी बनवायची ते तुम्हाला मी दाखवते आहे. तर आता हरभरा सोलून बिलून सगळा घेऊन त्याची याची एकदम अशी खरपूस आणि एकदम छान अशी लागते, तोंडाला चव येणारी अशी चटणी मी ओल्या हरभऱ्याची तुम्हाला बनवून दाखवणार आहे. ती कशी बनवत आहे त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा, चॅनलला लाईक करा. तर बघा आता हे सर्व आपलं हे आपण असं एकत्र करणार आहोत. हे झालं एकत्र. असं हे सर्व असं एकत्र घ्यायचं. आता याच्यात मीठ बी टाकायचं. साधी आणि सोपी ही चटणी एकदम खायला बी तोंडाला बी टेस्ट वाढवणारी आणि चांगली बी झटपट होणारी. आता आपण हे घेतलं, हरभरे घेतलेले सोलून आणि लसण, मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर आणि त्याच्यावर मीठ टाकलं. आता हे आपण सर्व मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. आता आपण हे ते चणे, ओले चणे आणि लसण आणि हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि मीठ हे दळून घेतलेलं आहे. तर याच्यात आपण मस्तपैकी खमंग अशी छान अशी कडक अशी छान ही चटणी आपण तळणार आहे. अशी चटणी तुम्ही करून बघा, खाऊन बघा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मैत्रिणी, लगेच दुसरी रेसिपी मी लवकरात घेऊन येत आहे. तर ओल्या हरभऱ्याची ही चटणी, कोणी बेसन बी बोलतं, कोणी चटणी बी बोलतं याला, पण मी साधे आबडधोबड हे वाटून ओल्या हरभऱ्याची बनवलेली ही चटणी. तर आता आपण ना मस्तपैकी, तर आता आपण बघा तव्यावर तेल टाकलं आहे. आता ही चटणी आपण तव्यावर टाकलेली आहे. मीठ बी टाकलेलं होतं म्हणून मीठ वरून टाकायचं नाही. आता ही चांगली अशी परतून घ्यायची आहे, कारण ते आपण हरभरे टाकलेले ओले आहे ना, ते भाजलेले नाही. त्याच्यात चांगली अशी मस्त तळायची. ही डब्याला बी नेता येते, पोळ्यासंग बी, बाजरीच्या भाकरीबरोबर खूप टेस्टी लागते, तोंडाला चव बी येते. चवदार अशी वाल्या हरभऱ्याची हिरव्या मिरच्या कोथिंबीर टाकून चटणी आपण बनवलेली आहे. झटपट अशी कधी मुलांना डब्याला बी देता येते. कोणी लाल लाल मिरचीत बी करतं, कोणी हिरव्या मिरचीत, पण मी शक्यतो हिरव्या मिरचीतच केले. मला खूप हिरव्या मिरची आवडते, अशी छान वाटते खायला. आणि ग्रीन कलरची अशी मस्त ही चटणी टेस्टी अशी. कोणी फ्रीजमध्ये बी ठेवतं, 2 ते 3-4 दिवस ही चटणी टिकल्या जाते.
आणि चांगली अशी मस्तपैकी तळून घ्यायची, लालसर होईपर्यंत थोडी थोडी अशी. आता आपण थोडंसं अजून थोडं तेल टाकणार आहोत, कारण तेल कमी पडलं थोडंसं. आणि छान अशी हवा कशी ग्रीन होत आहे आणि चांगली तळल्या जात आहे. तर लसूण बी असं छान तळला पाहिजे, भाजला पाहिजे आणि ते हरभरे बी कच्चे राहिले नाही पाहिजे, छान असे भाजले पाहिजे, तर ती टेस्टी आणि छान खायला लागेल. तशी लालसर थोडी अशी पिवळसर भाजून घ्यायची. तर अशी झटपट अशी आपली चटणी बघा किती छान अशी झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुढची रेसिपी मी लवकरात घेऊन येते. आपली चटणी तयार झालेली आहे वल्ल्या हरभऱ्याची. तर हे बघा, वल्ल्या हरभऱ्याची अशी छान अशी खरपूस आपण चटणी भाजलेली आहे. तर अशी हिरव्या मिरच्या टाकून आणि ओले हरभरे घेऊन लसण टाकून मीठ टाकून अशी चटणी तुम्ही करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा. डब्यावर बी देता येते, झटपट होते, म्हणजे घाईच्या काळात पटकन झटपट करण्यात येते ही चटणी. तर अशी बनवा तुम्ही. तर आज मी तुम्हाला साधी सिंपल हरभरे बोलतात आणि चणे बोलतात, तर हरभऱ्याचं वल्या हरभऱ्याची चटणी मी बनवून दाखवलेली आहे सोलून. तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढची रेसिपी मी लवकरात घेऊन येत आहे.